बारामती लोकसभा मतदारसंघात नक्की कोणाचे महायुद्ध? महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन दिग्गज नेते शरद पवार आणि अजित पवार यावेळी बारामतीच्या होम पिचवर एकमेकांसमोर उभे टाकले असल्याने यावर्षी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सर्व अर्थाने वेगळी होणार आहे. पवार विरुद्ध उमेदवार शोधण्याची वेळ विरोधी पक्षांवर आजपर्यंत येत होती, परंतु आता दोन पवारच एकमेकांच्या विरुद्ध शड्डू ठोकून उभे राहिले आहेत. राज्याच्या राजकारणात पहिल्यांदाच हे घडत असल्याने काय राजकारण रंगते हे पाहणे सर्वात महत्वाचे ठरणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यातील ही लढत अतिशय चित्तथरारक होणार हे निश्चित झाले आहे. त्या अनुषंगाने पवारच आपली कोणी धोनी कशी काढतात हे पाहणे रंजक ठरणार आहे. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील कलगीतुरा कसा रंगतोय याकडे तमाम जनतेचे लक्ष आहे. सध्या तरी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सर्व पवार कुटुंबीय प्रचारासाठी उतरलेले कधीच न पाहिलेले चित्र बारामती मतदारसंघात दिसत आहे. अजित पवार यांच्या पत्नी आणि दोन मुले एका बाजूला आणि उरलेले सर्व कुटुंब सुप्रिया सुळे यांच्या बाजूला अशी विभागणी पवार कुटुंबात झाली आहे. अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे सुळे यांच्या प्रचारात उतरले आहेत. खासदार रोहित पवार यांच्यासह त्यांच्या मातोश्री सुनंदा पवार आणि बहीण सई पवार या सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या बाजूने प्रचारात उतरल्या आहेत. पवार कुटुंबच एकमेकांच्या विरुद्ध प्रचार करताना प्रथमच बारामतीकर पाहत आहेत. यामुळे अनेकांच्या अडचणी झालेल्या आहेत. शरद पवार हे बारामतीत व्यापाऱ्यांचा मेळावा घेणार होते, परंतु व्यापाऱ्यांनी त्यांना मेळावा घेऊ नका असे स्पष्ट सांगितले. हा या अडचणींचाच परिणाम आहे. अजित पवार यांनी 2 जुलैला पक्षात फूट झाल्यापासून शरद पवार यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. आजपर्यंत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून त्याला फारसे उत्तर दिले गेले नव्हते, परंतु आता सुप्रिया सुळे यांनी आक्रमकपणे अजित पवारांच्या टीकेला उत्तर देण्यास सुरुवात केल्याने चित्र गेल्या 2 दिवसात दिसू लागले आहे. यामुळे जशी निवडणूक पुढे जाईल तसे हे आरोप प्रत्यारोपांचे युद्ध चांगलेच रंगणार आहे. दोन्ही पवारांच्या दृष्टीने बारामतीची ही लढत प्रतिष्ठेनी आणि राजकीय अस्तित्वाची आहे. अजित पवार आणि शरद पवार हे बारामतीच्या रिंगणात किती काळ गुंतून राहणार हे पाहणे मोठे रंजक ठरणार आहे. कारण हे दोन्ही नेते बारामतीच्या रिंगणात गुंतून पडले तर महाराष्ट्रातील त्यांच्या प्रचारावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. याचा फटका महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनाही बसू शकतो. बारामतीच्या या लढतीचे राजकीय चित्र पाहिले असता तर मतदारसंघातील सर्व महत्वाच्या संस्थांचे पदाधिकारी आणि गेल्या ते 15 ते 20 दिवसांपर्यंत वर्षात राजकारणात आलेले हे पूर्णपणे अजित पवारांच्या बाजूला आहेत. शरद पवारांनी अजित पवारांच्या गेल्या 15-20 वर्षाच्या कारकिर्दीत बाजूला झालेले नेते एकत्र करून कामाला लावले आहेत. त्यामुळे ही लढत तुल्यबळ झालेली आहे. सुरुवातीला सुळे यांना कार्यकर्तेच मिळणार नाहीत अशी चर्चा होऊन तिथून ही लढत आता अतिशय काट्याची होईल इथपर्यंत आलेली आहे. बारामतीच्या या लढतीला अनेक कंगोरे आहेत. यापैकी एक महत्वाचे भाजपचे अतिशय जुने गेल्या 30 ते 35 वर्षातील कार्यकर्ते नक्की काय करणार? पवार यांच्या विरोधातच हे कार्यकर्ते आजपर्यंत तयार झालेले आहेत. आज एकदम अजित पवार यांच्यासाठी काम करणे त्यांना कसे शक्य होईल हे सुद्धा पाहावे लागणार आहे. गेल्या 15-20 वर्षात अजित पवारांच्या कारभाराला तोंडच देत हे कार्यकर्ते लढत राहिले आहेत. त्यामुळे एक प्रमुख घटक हा या निवडणुकीमध्ये भाजपाचा असणार आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये असलेली भावना, प्रतिमा याचीही ही लढत मोठा वाटा आहे. दोन नेत्यांच्या प्रतिमांचे हे युद्ध असलेले शरद पवार यांच्याबद्दल असलेली सहानुभूती हा एक घटक विचार करण्यासारखा आहे. तर अतिशय तडफेने काम करणारा आक्रमक नेता अशी अजित पवार यांची प्रतिमा आहे. विशेष म्हणजे शिवतारे यांचा इशारा. शिवसेना नेते विजय शिवतारे यांनी आपण अपक्ष लढणार अशी घोषणा करून खळबळ उडवून दिली. 2 दिवसात कार्यकर्त्यांची व मुख्यमंत्र्यांशी बोलून आपण निर्णय घेऊ असे त्यांनी सांगितले होते. तर घोषणा करताना त्यांनी अजित पवार यांच्यावर अतिशय कठोर टीका केल्याने या लढतीला महत्वाचे वळण प्राप्त झाले आहे. सदर स्क्रिप्ट विशेष दैनिक पुढारी. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.